Very good. अंगावर काटे आणणारे स्पीच होतं. यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करा.
अचानक
नाही, झोपीत एवढं चांगलं बोलले तर जागृत किती छान बोलतील. Thank you.
राया चरणी अर्पितो अजन्मी काया, जगती स्वराशी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती.
माईक द्या त्यांना.
आजही घराघरातील आईला वाटतं माझा पर माझा पर असा जन्माला यावा, असे महाराष्ट्राचे सर्वस्व आदर्श पुत्र छत्रपती शिवाजी राजे यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटासा विषय मांडतो. माणसांच्या गर्दीत माणूसच शोधतो तुम्ही. कोण म्हणतो आमचा देव दगडाचा आहे? अरे आम्ही दगडात देव मानणं पाहणारी माणसं. दगडाला नको असला भाग काढून टाकला, आम्ही त्याचं देवात रूपांतर करतो, आणि तोच नको नको असला भाग पुन्हा दगडात रूपांतर केला, त्याचा अखंड अशा दगडात रूपांतर करतो. खऱ्या अर्थाने दगडाला नको असला भाग काढून टाकला, आम्ही त्याचं देवात रूपांतर करू शकतो. मात्र माणसाला नको असला भाग काढून टाकला, त्याचं पुन्हा माणसात रूपांतर करू शकत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणूनच काय आत्तापर्यंत आमच्या घरामध्ये घरोबा निर्माण होण्याची घरघर लागलेली असते. संवाद निर्माण होते होण्याच्या ऐवजी वादिवाद पाहायला मिळतात. माणूस एक जात होते, आता जाती जातीची माणसं पाहायला मिळतात. त्यावेळेस मला वाटतं माणसांच्या गर्दीत माणूसच शोधतो तुम्ही. पु ल देशपांडे सुंदर म्हणतात, माणूस म्हणजे काय आहे? हसणारा, बोलणारा, खेळणारा, रडणारा प्राणी म्हणजे माणूस आहे. इतकंच नाही, इतरांचं दुःख, वेदना, जाणीवा हे सर्व गोष्टी समजून घेणारा, संवेदनाने परिपूर्ण असलेला प्राणी म्हणजे माणूस आहे. मात्र ज्यावेळेस माणसं मानतात आमच्या इमारतींची उंची वाढली, मात्र आमच्या माणुसकीची उंची कमी झाली. आमचे रस्ते रुंद झाले, मात्र आमची दृष्टी अरुंद झाली. आमच्याकडे औषधोपचार भरपूर आले, मात्र आमचं आरोग्य महागलं. आमच्याकडं पदव्या भरपूर आल्या, म्हणजे आमचं शहाणपण हरवलं. अरे एकविसाव्या शतकात येऊन आम्ही जी गती प्राप्त केली ती प्रगतीच होती काय, हे सांगणं आम्ही कुठंतरी विसरून गेलो. आशा, निराशा, व्रत, वैफल्य, अंधार, उजड, उगम या सर्व मानव भाऊ भाऊंना आम्ही आमच्या कातळाच्या तिळाप्रमाणे करून टाकले. आमच्या कातळात तिळ असला काय नसला काय आम्हाला काही फरक पडत वाग दिसत नाही, तसं वागताना आम्ही दिसतो. म्हणूनच काय दंगले आणून माणसाच्या झोपड्या जाळल्या जातात. झोपड्या जाळल्या, माणसे जळाले तरी चालतील, मात्र आमच्या जाती जिवंत राहायला पाहिजे अशा आसमतेचे जे लोक आमच्याकडे पाहायला मिळतात. तर दुसरीकडे दोन चार दिवसाचं कवळं लेकरू कचरा पेटीत टाकताना आम्हाला कसलीच लाज वाटत नाही. बस स्टँडवर फिरणाऱ्या मतिमंद मुलीच्या पोटात कोण आपली पापं रुजवतात याचं उत्तरही अजून आम्हाला मिळ मिळत नाही. एवढे एकशे एकतीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारत देशामध्ये बलात्काराच्या घटनेला एकही साक्षीदार मिळत नाही ना, लाज वाटतं आम्ही माणूस आहोत. मात्र माणूस काय आहे तर सृष्टीवरचा एक चविष्ट पदार्थ आहे.
मनसृष्टी त्याच्याशिवाय बेचव आहे, हा वास्तविक स्मरून आहे. आणि ह्या समाजामध्ये अनेकांची दुःख आभाळा एवढे असतात. आभाळा एवढ्या दुःखाला मायाची फुंकर घालताना आम्ही माणूस आहोत. आम्ही रंगासाठी नाही तर तिरंग्यासाठी लढणारी माणसं आहोत, तरच आम्ही माणूस ओळखला जाऊन जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good. अंगावर काटे आणणारे स्पीच होतं. यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या वाजवून स- म- अभिनंदन करा.
अचानक होतो.
नाही, झोपीत एवढं चांगलं बोलले तर अं, जाग्रत किती छान बोलतील. Thank you one way sir.